श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आशा करते की तुमचा आजचा दिवस हा आनंदाचा आणि मजेत जावो. तर उद्या आहे रविवार आणि उद्या आहे गुरुप्रतिपदा. आता गुरुप्रतिपदा म्हणजेच काय, तर याच दिवशी म्हणजे गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराज हे शैलगमनाला गेले होते आणि याच दिवशी ते कर्दळी वनातून गुप्तसुद्धा झाले होते. तर या अशा सुंदर दिवशी किंवा या अशा महत्त्वाच्या दिवशी आपण नृसिंह सरस्वती महाराजांची किंवा स्वामी समर्थांची कोणती सेवा करावी किंवा पूजा कशी करावी, आरत्या कोणत्या कराव्यात किंवा नैवेद्य कसा करावा हे सर्व आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर अकोले जिल्ह्यामध्ये लाडकरंजा इथे आई अंबाभवानी आणि माधव यांच्या पोटी श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी जन्म घेतला. आता जन्मल्यानंतर ते रडले नाही, तर त्यांच्या मुखातून ओम या शब्दाचा उच्चार बाहेर पडत होता. म्हणजे ते एक साधारण बालक नव्हते, तर ते एक दैवी स्वरूपी बालक होते. आता महाराजांनी जवळपास दीडशे वर्ष भ्रमण केले किंवा दीडशे वर्ष जगले. तर या दीडशे वर्षातली पहिली सुरुवातीची जी शंभर वर्ष आहेत, तर हे शंभर वर्ष त्यांनी भारतभर भ्रमण केलं आणि या पन्नास वर्ष ते गाणगापुरामध्येच वास्तव्य करून राहिले. गाणगापुरामध्ये वास्तव्य करत असताना तिथे त्यांनी तीर्थक्षेत्राची निर्मिती केली. त्यानंतर त्यांनी आपला अवतार तिथं संपवला. म्हणजेच त्याच्यानंतर ते कर्दळी वनातून तिथंच गुप्त झाले. तेव्हा त्यांच्या पादुका त्यांनी भक्तांसाठी ठेवल्या. त्याच पादुक्या त्यांची आपण आता सेवा करतो. आता याच्यामध्ये मग या उद्याच्या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा कराव्यात, तर हे आपण बघूयात. आता बघा, तर गुरुचरित्र जो काही अध्याय आहे तर यामधील उद्या एकावन्न आणि बावन्न हा अध्याय आपण जोरात किंवा मोठमोठ्याने वाचायचा आहे. म्हणजेच आपण नेहमीप्रमाणे जशी करतो तशी उद्याच्या दिवशीसुद्धा स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. जशी आपण दररोज पूजा करतो तशी पूजा करायची आहे. त्याच्यामध्ये गुरुचरित्र अध्यायमधला अध्याय एकावन्न आणि अध्याय बावन्न हा आपण वाचायचा आहे. पण हा वाचताना आपण तो अतिशय मोठ्यानं वाचायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या घरातल्या ज्या काही व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींनी सर्वांना ऐकू जाईल एवढा मोठा आपण वाचायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण आरती करायची आहे. मग आरतीमध्ये मग तुम्ही साडेदहाची आरती करू शकता किंवा संध्याकाळची सहाची सुद्धा दत्त महाराजांची आरती करू शकता. आता आरतीमध्ये आपल्याला कोणकोणत्या आरत्या म्हणायच्या आहे, तर गणपतीची आरती घ्यायची आहे, दत्त महाराजांची आरती घ्यायची आहे, स्वामी समर्थांची आरती घ्यायची आहे आणि नृसिंह सरस्वती महाराजांची सुद्धा आपल्याला आरती घ्यायची आहे.
आता याच्यानंतर बघा, समजा जर आपल्याला काही कारणानं जर वाचन उद्या करता येत नसेल तर तुम्ही ऐकू शकता. समजा मासिक धर्म असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर उद्या रविवार आहे आणि या दिवशी तुम्ही इतर कुणाकडूनही हे वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर आरती झाल्यानंतर नैवेद्य काय दाखवायचा, तर स्वामी समर्थांचा आवडीचा नैवेद्य म्हणजे घेवड्याच्या शेंगाची भाजी, ज्याला आपण श्रावणी घेवडा म्हणतो तो. म्हणजेच तुम्ही उद्या चपाती, वरण भात आणि घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवा. याच्याबरोबर गोड काहीतरी पदार्थ ठेवा. मग त्याच्यामध्ये श्रीखंड असेल, बासुंदी असेल, गोड काहीही नैवेद्य चालेल किंवा बेसनाचा जरी लाडू असेल तरी चालेल. शक्य असल्यास तुम्ही बेसनाचे लाडू अवश्य नैवेद्याला ठेवा. आता तुम्ही म्हणाल बेसनाचे लाडू कशासाठी, तर जेव्हा नृसिंह सरस्वती महाराज कर्दळीवनातून गुप्त झाले तर तेव्हा त्यांच्याबरोबर जे शिष्य गेले होते तर तेव्हा शिष्यांनी त्यांना बेसनाचे लाडू दिले होते आणि म्हणून तुम्ही जर जमले तर तुम्हाला बेसनाच्या लाडूचा सुद्धा नैवेद्य दाखवा. आता दररोज आपण काय करतो, तर जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर तेव्हा नैवेद्य आपण पंधरा मिनटं किंवा अर्धा तास ठेवतो आणि त्याच्यानंतर नैवेद्य आपण घरातली जी काही मंडळी असतील ती सगळेजण आपण वाटून खातो. आता उद्या जो चपाती भाजीचा जो काही नैवेद्य असेल तर तो तुम्ही खायचा आहे. पण समजा जर सकाळी तुम्ही वाचन केलं असेल किंवा सकाळी नैवेद्य दाखवला असेल तर जो लाडूचा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य तुम्ही दिवसभर तसाच ठेवायचा. जर तुम्ही रात्री नैवेद्य साडेसहाच्या आरतीनंतर जर नैवेद्य दाखवला असेल तर तर तो रात्रभर नैवेद्य लाडूचा नैवेद्य तसाच झाकून ठेवायचा आहे आणि परवा सकाळी उठल्यानंतर तुम्ही घरातल्या सर्व लोकांनी तो नैवेद्य खायचा आहे. म्हणजे एक तर तुम्ही पूर्ण दिवसभर ठेवू शकता नैवेद्य किंवा पूर्ण रात्रभर नैवेद्य ठेवू शकता आणि मग नंतर सगळ्यांनी तुम्ही वाटून खा. म्हणजे अशा गुरु अशा प्रकारे गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही जर ह्या सर्व जर सेवा केल्यात तर अतिशय चांगला आहे. याचबरोबर समजा काहीही आपल्याला सेवा करणं जमलं नाही किंवा इतर काही अडचणी असतील तर किमान दिवसभर तुम्ही सतत नामस्मरण तरी करत राहा. म्हणजे उद्याचा दिवस हा स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांचा शैलगमनाचा दिवस आहे आणि या दिवसामध्ये किंवा या काळामध्ये तुम्ही ज्या काही सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.